नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला आपण सुरुवात करूया. तर मी इथं चाललेली आहे माहेरी. माहेरी आल्याच्या नंतर इथं सगळ्यात आधी शॉपिंग वगैरे केली, साड्या वगैरे घ्यायच्या होत्या. नंतर मग इथं वडापाव घ्यायला आले. नंतर मग मी घरी पोचलेले आहे. नंतर मग इथं माझी बहीणसुद्धा आलेली होती. तर ही मुलं खूप त्रास देत होती म्हणून मग आलो त्यांना खाली घेऊन खेळण्यासाठी. तर इथं बघू शकता, आता इथं तिघंजण खूप जास्त मस्ती करत आहेत. आता चौथा पण येईल, कारण तो सुद्धा येत होता, त्याची वाट बघत आम्ही थांबलो होतो. नंतर समजलं की तो येतोय. तर हे ही बहीण आहे आणि तो तिचा मुलगा आहे आणि हा भावाचा छोटा मुलगा आहे. तर त्याला खूप राग येत होता, चिडत होता, तो मस्ती करत होता. इथं बघू शकता सगळं मिळून यांची एवढी जास्त मस्ती करत होते मुलं की अजिबात ऐकत होते. हा बघा, हा आहे चौथा, हा गावावरून आलेला आहे. चौ दुसरी बहीण आहे, तिचा हा मुलगा आहे. तर ती सुद्धा आलेली होती मस्ती बघा. तर म्हटलं चला आता यांना घेऊन जाऊ थोडंसं फिरायला. नंतर मग आम्ही आलो. नंतर मग आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. इथं समोरच साईबाबांचं मोठं मंदिर आहे. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा या मंदिरामध्ये यायचो. तर म्हटलं चला आधी तरी पण जाऊन यावं, थोडंसं दर्शन तरी घ्यावं घेऊन यावं आणि मुलांना सुद्धा फिरवायला घेऊन जावं, कारण की मुलं घरी डेकोरेशन करायचं होतं आणि अजिबात ऐकत नव्हती. त्याच्यामुळे मग आम्ही दोघींनी ठरवलं की घेऊन जाऊया, म्हणजे हे शांत बसतील आणि तोपर्यंत घरचं डेकोरेशन पण कंप्लीट होईल. म्हणून आम्ही इथं आलो ह्या मंदिरामध्ये. तर हे फार जुनं मंदिर आहे, खूप वर्षाचं असावं हे, कारण आम्ही लहान होतो तेव्हापासूनच आहे हे मंदिर. तर इथं मस्त असं श्री साईबाबांची इथं पादुका आहेत आणि समोर मूर्तीसुद्धा आहे. तुम्हाला दाखवतेच पुढे गेल्याच्या नंतर. इथं आम्ही दर्शन वगैरे घेतलं, मुलांनी सुद्धा दर्शन वगैरे घेतलं. नंतर थोडा टाइम, कारण खूप जास्त गरम होत होतं म्हणून तिथे थोडा वेळ बसलो होतो. बसलो म्हणजे असंच उभं राहिलो, कारण मुलं मस्ती करत होती त्याच्यामुळे. आणि इथं इथे ते गुजराती सेवा मंडळ आहे, त्यांची त्यांचं पारायण वगैरे चालू होतं आणि ही मुलं काय ऐकत नव्हती, मस्ती करत होती. तर इथे हे सगळे देव वगैरे आहेत, इथं गणपती बाप्पा आहेत आणि इथं ते भजन कीर्तन कसं असतं आपलं तसं त्यांचं ते पारायण चालू होतं. त्याच्यामुळे इथे सर्वजण असे बसलेले होते, म्हणून मग आम्ही थोडा वेळ थांबलो आणि मग नंतर निघालो. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे तिथं मूर्त्या, खूप जास्त आकर्षक वाटतात आणि खरंच मन प्रसन्न वाटतं. जेव्हा इथं येतो ना तर खरंच खूप छान वाटतं. आम्ही खूप दिवसानंतर मी या मंदिरामध्ये आलेले आहे, कारण अगोदर बरेच वेळा गेलो होतो, पण आता जास्त काही जाणं होत नाही आणि त्याच्यामुळे मग काय, पण आज जाण्याचा योग आला आणि म्हटलं चला जाऊन दर्शन घेऊन यावं. इथं शिर्डीमध्ये जशी मूर्ती आहे ना तशीच आहे इथं पण साईबाबांची, बघू शकता तुम्ही.
तर असे इथं सर्व देव वगैरे आहेत, मस्त देव्यांच्या इथं मूर्त्या वगैरे आहेत आणि सुंदर असं मंदिर आहे. मंदिर खरंच खूप छान आहे. आणि इथं हे जे चालू होतं पारायण, तर खरंच छान वाटत होतं ऐकायला, पण ते काय आपल्याला कळत नव्हतं कारण ते गुजरातीमध्ये होतं. नंतर मग आम्ही पोचलो घरी. आता घरी आल्याच्या नंतर इथं चालू होतं बारशाची तयारी. तर इथं पूर्ण डेकोरेशन वगैरे झालेलं होतं. तर मला इथं फक्त इथं चौक बनवायचं होतं, कारण तिथं बसायला बाळाला बाळा बाळाला व त्याच्या आईला बसण्यासाठी, तर ते करत होती मी. तर माझं हे पटकन मी करून घेतलं. नंतर समोर बघू शकता पाळणा वगैरे सजवलेला आहे. माझ्या फोनची काही क्लिअरिटी एवढी छान नाही आहे, त्याच्यामुळे एवढे काही क्लिअर व्हिडिओज दिसत नाही आहेत तुम्हाला, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करते. पण तुम्ही काय करताय राव, लाईक पण करत नाही आणि माझे व्हिडिओ पण बघत नाही. तर असं करू नका, व्हिडिओ बघत जावा की. तर अशा प्रकारे इथं मग मी चौक वगैरे बनवून घेतला. आणि हा जो साडीचा ब्लाऊज आहे तो मी स्वतःच शिवलेला आहे. ही माझी बहीण आहे. नंतर हे डेकोरेशन तुम्ही बघू शकता, इथं बाळासाठी जे बनवलेलं आहे ते बाळाचं नाव वगैरे इथं स्टिकर्स वगैरे चिटकवलेले आहेत. ब्लू ब्लू कलरची थीम होती, सगळीकडे ब्लू कलरचेच फुगे होते, ब्लू आणि पर्पल समथिंग असे फुगे होते सर्व. आणि आमचं झालं काय, आमच्या तिघींच्या ग्रीन साड्या होत्या, त्याच्यामुळे पूर्ण फोटोमध्ये पूर्ण सेमच साड्या दिसत होत्या. लास्ट टाइम पण जेव्हा मी असंच एक प्रोग्राम होता तेव्हा पण असंच झालं होतं, सेम साड्या झाल्या होत्या. म्हणजे कलर थोडेसे डिफरंट होते, पण जेव्हा फोटो काढले तेव्हा ते सेमच दिसत होते. तर तू आज पण असंच झालं, आम्ही काही ठरवलेलं नव्हतं. इथं बघू शकता बाळाचे नाव ठेवलेलं आहे चिन्मयी. तर सगळ्यात आधी इथं आत्या बाळाच्या कानात सांगत असते की बाळा तुझं नाव काय आहे. तर मी शूट घेत होती म्हणून इथं माझी सख्खी आणि चुलत बहीण होती, या दोघींनी मग बाळाला सांगितलं की बाळा तुझं नाव आहे चिन्मयी. मग तिला काय असं पाठीमध्ये मारतात, असं बुक्क्या देतात असं म्हणतात आमच्याकडे, आत्या आत्याला असं मारतात. तर तुमच्याकडे असं आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं मग इथं पाळणा वगैरे चालू होता. बाळाला बाळाला नाव सांगितल्यानंतर मग इथं सर्वजण शेजारच्या वगैरे बायका आलेल्या होत्या आईकडच्या, तर त्या गाणी वगैरे गात होत्या. नंतर इथं मोबाईलमध्ये पण गाणी वगैरे लावलेली होती, पण कॉपीराईटमुळे ते आवाज मी बंद केलेला आहे. नंतर मी मी पण थोडंसं मी पण इथं व्हिडिओमध्ये आलेली आहे, म्हटलं चला मग सेल्फी मोड ऑन केला आणि मग फ्रंट कॅमेऱ्याने मग मी थोडंसं शूट घेतलं. अगोदरचं सगळं बॅक कॅमेऱ्याने घेतलेलं होतं, त्याच्यामुळे मागचं नाव जे आहे ते उलटं दिसतंय तुम्हाला. तर चला व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा आणि कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब. आता व्हिडिओ खूप मोठा होत होता किंवा मग अजून बरंच काय होतं, जेवण केक वगैरे हे सगळं होतं, पण त्याचं शूट काही मी घेतलेलं नव्हतं. जेवढं शक्य झालं, जेवढं घेतलं होतं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.